नमस्कार, मी स्नेहल पाटकर, बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आहे आणि पुणे पोलिसांची पत्रकार परिषद सुरू आहे, आपण थेट जाऊयात.
सर्व पंजाब, राजस्थान, हरियाणा या टीमसोबत शेअर केलेले आहेत. पंजाबची टीम कालपर्यंत इथे होती, हरियाणा आणि राजस्थानच्या टीमसुद्धा इथे येऊन गेलेल्या आहेत. आत्तापर्यंतच्या तपासावरून संतोष जाधव आणि महाकाल यांचा जो रोल आहे तो राजस्थानमधल्या गुन्ह्यांमध्ये निष्पन्न झालेला आहे, हरियाणामधल्या पण एका गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेला आहे. अजून फर्दर इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि याविषयीचे जे काही डिटेल्स आहेत ते सर्व एजन्सीजना आम्ही शेअर करत आहोत.
सर, ॲक्च्युअल आता शूटिंग सुरू झालेलं होतं त्या मुसेवालामध्ये तुम्ही राजस्थान आणि हरियाणामधल्या ऑफेन्सेसमध्ये यांची इन्व्हॉल्वमेंट असल्याचं सांगितलं. मुसेवालामध्ये यांनी इन्व्हॉल्वमेंट कन्फर्म केली आहे का? ती रेक्टिफाय झाली का? आणि तसं काही आहे का तपासात, नेमकं काय समोर आलं?
मुसेवाला केसच्या संदर्भामध्ये आत्तापर्यंत आपण सगळ्यांनी पंजाब पोलिसांनी पण काही 15 तारखेला एक डिटेल प्रेस रिलीज दिली आहे, ज्याच्यामध्ये आपल्याकडे आरोपींकडे पण इंट्रोगेशन केल्यानंतरच्या फॅक्टच्या आधारे त्यांच्याकडून एक ऑफिशियल प्रेस रिलीज मला वाटतं आलेली आहे. त्याचा आपण आधार घ्यावा, कारण आम्ही आत्तापर्यंत आमची पॉलिसी आपल्याला फार क्लिअर सांगितलेली आहे की जे इन्व्हेस्टिगेशन जी एजन्सी करते आहे त्याच्याविषयीच्या प्रेस नोट्स किंवा जे काही बाईट्स द्यायचे असतील तर तेच एजन्सी देतील. आमच्याकडच्या तपासावरून आत्तापर्यंत हे निष्पन्न झालेलं आहे निश्चितपणे की संतोष जाधव आणि हे महाकाल किंवा आम्ही जे अटक केलेले आरोपी आहेत हे निश्चितपणे बिश्नोई गँगशी संबंधित आहेत. आणि पंजाब पोलिसांनी जे काही डिटेल्स आत्तापर्यंत रिव्हील केलेले आहेत त्याच्याप्रमाणे गोल्डी ब्रार, विक्रम ब्रार, नंतर हा जो अनमोल बिश्नोई आणि सचिन बिश्नोई हे सगळे कॉन्स्पिरेटर्स म्हणून त्यांच्या केसमध्ये निश्चितपणे ऑफिशियली त्यांची नावं पंजाब पोलिसांनी पण डिक्लेअर केलेली आहेत. ते त्यामध्ये शूटर्स कोण होते याविषयीची पण काही स्टेटमेंट्स पंजाब पोलिसांनी दिलेली आहेत. आमच्या आत्तापर्यंतच्या तपासाप्रमाणे या अटक केलेल्या आरोपींचा निश्चितपणे सचिन बिश्नोई, अनमोल बिश्नोई, विक्रम ब्रार यांच्याशी संबंध आहे, ते त्यांच्याशी कम्युनिकेशनमध्ये होते, परंतु ते प्रत्यक्ष घटनेमध्ये उपस्थित होते किंवा नव्हते याविषयी आत्तापर्यंत कन्क्लुजन काही निश्चितपणे सांगता येत नाही किंवा तसं काही निश्चित कन्क्लुजन अजून पंजाब पोलिसांनी ड्रॉ केलेलं दिसत नाही. आमच्या आत्तापर्यंतच्या तपासावरून आम्ही एवढंच आत्ता म्हणू शकतोय की हे आरोपी या टोळीशी लिंक्ड आहेत, परंतु ते प्रत्यक्ष त्यामध्ये सहभागी होते किंवा नाही याविषयीची पुष्टी ही पंजाब किंवा जे पोलीस याचा तपास करतायत त्या केसचा ते आपल्याला काही दिवसामध्ये करतील.
सर, या खंडणीच्या केसमध्ये किती अरेस्ट आहे? 7.
आता या केसमध्ये आम्ही आत्तापर्यंत जीवन सिंग नहार आणि श्रीराम थोरात या दोन लोकांना काल अटक करून कस्टडी घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर पुढे जे लोक निष्पन्न झालेले आहेत ते 5 लोक आहेत आणि त्यांना आज आम्ही कोर्टात प्रोड्यूस करत आहोत.
सर, महाकालच्या स्टेटमेंटमध्ये त्यांना असं म्हटलंय की महाकालच्या स्टेटमेंटमध्ये त्यांना असं म्हटलंय की त्यांना करण जोहर सुद्धा त्यांच्या टार्गेटवर होता आणि सुशांत सिंग राजपूतच्या सुसाईड केसमध्ये तो कारणीभूत असल्याचा प्रपोगेंडा करून ते त्याच्याकडे 5 कोटी रुपयांची खंडणी मागणार होते, त्या प्लॅनमध्ये होते. तर नेमकं त्याने काय काय म्हटलंय सौरभ महाकालने त्याच्या स्टेटमेंटमध्ये?
नाही, याच्याविषयी <clears throat> जे आरोपी आमच्याकडे कस्टडीमध्ये आहेत आणि काही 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 दावे केले असतील किंवा काही त्याच्याविषयी बोलले असतील, तर त्या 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 इनपुट्स आम्ही त्या त्या एजन्सीजना दिलेले आहेत, जसं मुंबई पोलीस असेल किंवा हे, तर त्याविषयी एक्झॅक्टली त्याचं पुष्टीकरण जोपर्यंत होत नाही, म्हणजे नॉर्मली एखादा आरोपी एखादी गोष्ट सांगत असेल किंवा काही क्लेम करत असेल तर ती माहिती हिअरसे आहे, म्हणजे IQ माहिती आहे का त्याला खरंच काही तथ्य आहे, याचं व्हेरिफिकेशन आम्ही तपासात करत असतो. आणि जोपर्यंत त्याला काही आधार सापडत नाही किंवा ज्याला त्याचं काही आम्हाला क्रॉस व्हेरिफिकेशन होत नाही तोपर्यंत आम्ही त्याच्याविषयी काही दावा करू शकत नाही. आतापर्यंत ज्या गोष्टी आम्ही तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या निश्चितपणे आमच्याकडून त्या क्रॉस व्हेरीफाय झालेल्या आहेत आणि म्हणून आम्ही त्या निश्चितपणे शेअर करतो आहोत. तशा बऱ्याचशा गोष्टी म्हणजे याच्यामध्ये मला सर्वप्रथम तर मीडियाचे धन्यवाद द्यायचे आहेत की हे महत्त्वाच्या अतिशय ह्या केसमध्ये आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आम्हाला खरं सांगायचं तर हे इनपुट्स सर्वप्रथम आम्हाला मागच्या आमच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये पण आम्ही फार क्लिअरली सांगितलं होतं आमच्या ADG सरांनी की आम्हाला मीडियातून आलेल्या माहितीमुळे खरं सांगायचं तर ही केस आमच्याकडे सुरुवातीला रिपोर्ट झाली. आमच्याकडे ऑफिशियल कम्युनिकेशन असं कुठल्याही पोलिसांकडून आलेलं नव्हतं आणि त्या आधारे आम्ही.
तेव्हा पुणे पोलिसांची पत्रकार परिषद.